अहिल्यादेवी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सोलापूरच्या कराड शाखेचा सोमवारी भव्य शुभारंभ. शुभारंभाला मान्यवरांची उपस्थिती. सोलापूर येथील अहिल्यादेवी कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या कराड शाखेचा शुभारंभ सोमवार दिनांक सतरा रोजी सकाळी दहा वाजता समर्थ प्राईड, शाहू चौक, कराड येथे संपन्न होत आहे. गुरुवर्य श्री महंत सुंदरगिरी महाराज यांच्या शुभहस्ते पूजन होणार असून शिवयोगी विजयलिंग शिवाचार्य महाराज यांची यावेळी प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या प्रसंगी अहिल्यादेवी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जनार्दन लक्ष्मण बोत्रे तसेच संचालक, सल्लागार, ठेवीदार, खातेदार, अधिकारी व कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. शिवसमर्थ परिवाराचे कुटुंब प्रमुख ॲडव्होकेट जनार्दन बोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे कामकाज चालणार आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेचे महाव्यवस्थापक हेमंत तुपे यांनी केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार. अहिल्यादेवी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सोलापूर या बँकेच्या कराड शाखेचा शुभारंभ दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पुसेगाव मठाचे मठाधिपती परमपूज्य सुंदरगिरीजी महाराज तसेच करवडी गावच्या मठाचे मठाधिपती योगी शिवाचार्यजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि यांच्या शुभ हस्ते सकाळी अकरा वाजता कराड येथील शाहू चौक येथील समर्थ प्राईड या इमारतीमध्ये आयोजित केलेलं आहे. तरी सर्वांनी या शुभारंभ सोहळ्यासाठी उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा असं श- अहिल्यादेवी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जनार्दन बोत्रे साहेब यांच्या वतीनं मी आपणा सर्वांना आवाहन करतो.